नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेची KYCची वेबसाईट ही बरेच दिवस झालं डाऊन होती आणि त्यामुळेच OTP send होत नव्हता. परंतु आता हे सर्व प्रॉब्लेम्स क्लिअर करण्यात आलेले आहेत आणि महिला व बालविकास मंत्री सौ आदिती तटकरे यांनी त्यांच्या ट्विटर हँडलवरती दिलेल्या माहितीनुसार आता ही व्यवस्थित वेबसाईट चालणार आहे. त्यामुळे आपण आपल्या मोबाईलच्या माध्यमातून ही eKYC नेमकी कशा पद्धतीने करायची याची एकदम सोपी पद्धत मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. अशाच व्हिडिओसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तर चला आता वेळ न लावता आपण आपल्या व्हिडिओला. तर लाडक्या बहिणींनो, सर्वात अगोदर तुम्हाला या वेबसाईटवरती जायचं आहे. याची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. इथे गेल्याच्या नंतर तुमचा आधार क्रमांक या ठिकाणी एंटर करायचा आहे, इथे दिलेला कॅप्चा टाकायचा आहे व त्यानंतर मी सहमत आहे या डिक्लेरेशन बॉक्सवरती क्लिक करून तुम्हाला या ठिकाणी मराठीमध्ये OTP पाठवा अशा प्रकारचा ऑप्शन दिलेला आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्या आधार कार्डसोबत जो पण काही मोबाईल नंबर लिंक आहे तर त्यावरती OTP जाणार आहे. तर मित्रांनो, तो OTP घेऊन तुम्हाला या ठिकाणी एंटर करायचा आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी OTP enter केल्याच्या नंतर खाली एक ऑरेंज कलरचा एक बॉक्स आहे, तर यावरती सबमिट करा नावाचा एक ऑप्शन आहे, तर त्या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर आपण आता सर्वात अगोदर पाहूया की आपल्याला OTP आलेला आहे की नाही. तर मित्रांनो, OTP या ठिकाणी आलेला आहे, तर तो OTP मी या ठिकाणी टाकलेला आहे व सबमिट करा या ऑप्शनवरती क्लिक केलेला आहे. त्यानंतर मित्रांनो, अशा प्रकारचा पुढे तुमच्यासमोर इंटरफेस येणार आहे. मित्रांनो, मी हे कॅम्प्युटरवरती करतोय, अशाच पद्धतीने सेम टू सेम प्रोसेस तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती करायची आहे आणि हे करणं एकदम सोपं आहे, परंतु तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत नीट आणि लक्षपूर्वक पाहायचा आहे, तेव्हाच तुमची KYC परिपूर्णपणे पूर्ण होणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आता अशा प्रकारचा इंटरफेस आलेला आहे. तर इथे म्हणत आहे की वडिलांचा किंवा पतीचा आधार क्रमांक टाका. तर मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी तुम्ही जर अविवाहित असाल तर वडिलांचा व तसेच विवाहित असाल तर तुमच्या पतीचा आधार क्रमांक या ठिकाणी पूर्णपणे टाकायचा आहे. त्यानंतर खाली दिलेला कॅप्चा या ठिकाणी कॅप्चा बॉक्समध्ये तुम्हाला टाकायचा आहे व त्यानंतर पूर्वीप्रमाणेच मी सहमत आहे अशा प्रकारच्या डिक्लेरेशन बॉक्सवरती क्लिक करायचं आहे व त्यानंतर OTP पाठवा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आता त्याच्यानंतर तुम्ही जर तुमच्या पतीचा किंवा वडिलांचा आधार नंबर टाकलेला असेल तर त्यांच्या आधार कार्डसोबत लिंक असलेल्या मोबाईल नंबरवरती एक OTP पाठवला गेलेला आहे, तर तोच OTP तुम्हाला या 6 बॉक्समध्ये या ठिकाणी टाकायचा आहे. तर मित्रांनो, मी या ठिकाणी OTP टाकून सबमिट या ऑप्शनवरती क्लिक केलेला आहे. तर या ठिकाणी पाहू शकता अशा प्रकारे काही ऑप्शन आलेले आहेत. आता नीट लक्षपूर्वक पहा. तर सर्वात अगोदर तुम्हाला तुमची जात प्रवर्ग निवडायचा आहे. तर या ठिकाणी तुम्ही अनुसूचित जाती, जमाती, भटक्या जमातीमधून येऊ शकता. तर मित्रांनो, मी या ठिकाणी सर्वसामान्य निवडतोय. आता माझ्या कुटुंबात कोणीही सरकारी कर्मचारी सेवानिवृत्ती वेतन घेत नाही, तर या ठिकाणी मी होय करतोय आणि तुम्हालाही होयच करायचं आहे, कारण तुमच्या कुटुंबात कोणीही सरकारी कर्मचारी नाही. व तसेच माझ्या कुटुंबात केवळ एकच विवाहित व एकच अविवाहित महिला या योजनेचा लाभ घेते, तर या ठिकाणी तुम्हाला देखील होयच करायचं, हे नीट लक्षात ठेवा. हे भरल्याच्या नंतर सबमिट करा या ऑप्शनवरती क्लिक करायचे आणि त्यानंतर या ठिकाणी पाहू शकता तुमची KYC ही यशस्वीरित्या पूर्ण झालेली आहे. तर अशा पद्धतीने एकदम सोपी पद्धत आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमची KYC तुमच्या मोबाईलवरूनच पूर्ण करू शकता. तुमच्या फायद्याच्या अशाच व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.